Archana रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दहीवडे बनवणार आहे तर साध्या सोप्या पद्धतीने. बघा, 2 वाटी डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी उडदाची डाळ. दोन्ही डाळी आपण भिजत घालून 4 ते 5 तासासाठी भिजून घेऊ. आता आपण हे डाळी भिजलेल्या मिक्सरमधनं काढून घ्यायचे. एकदम अशी बारीक पेस्ट करायची नाही, असे थोडे मोठी मोठी ठेवायची. बघा, असं जाडच वाटून घ्यायचं, असं बारीक वाटायचं नाही. आता आपण त्याला चांगलं हाताने फेटून घेऊ. असं चांगलं फेटायचं, कलर चेंज होईपर्यंत असं चांगलं फेटायचं. चांगलं फेटल्यामुळे असे आपले वडे मऊ होत्यात. त्यात सोडा पण नाही घालायचा, काय नाही घालायचं, असंच करायचे. त्यामुळे असे चांगले नरम दहीवडे होतात. बघा, आता कलर चेंज झाला आहे आपले. 5 ते 7 मिनिट लागते त्याला. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि हिरव्या मिरचीचे तुकडे त्यामध्ये घालून सगळं एकत्र अजून फेटून घेऊ. बघा, असं फेटून घ्यायचं चांगलं. बाकी पीठ किती स्मूथ झालेलं आहे. सोडा घालायची पण गरज नाही त्यामध्ये. आता आपण वडे तळून घेऊ. थोडंसं बघा तेलामध्ये टाकून बघायचं, असं जास्त कडक तेल करायचं नाही, असं मिडियम तेल पाहिजे. आपण आता असे बारीक बारीक वडे तेलामध्ये काढून घेऊ. आणि आता ते पाण्यामध्ये टाकल्यावर आपले फुगणार आहेत वडे, अजून डबल होत्यात वडे पाण्यात टाकल्यावर, त्यामुळे असे बारीकच वडे काढून घ्यायचे. आपल्या कढईमध्ये जेवढे वडे बसतील तेवढे आपण वडे काढून घेऊ. बघा, असे बारीक बारीक टाकायचे. बघा, आता आपले वडे चांगले गोल्डन कलर झाले आहे. आपण आता सगळे वडे बाहेर काढून घेऊ. आता आपण दही फेटून घेऊ. हे अर्धा किलो दही आहे, त्यामध्ये 4 चमचे. आता आपण त्यामध्ये 4 चमचे पिठी साखर काढून घेऊ. आपण मिक्सरमधनं काढून घेतलेली साखर. आता एक छोटा चमचा मीठ घालू. मीठ घातल्यामुळे दह्याला चांगली चव येते. आता आपण हे सगळं एकत्र चांगलं फेटून घेऊ. चांगलं दही असं मऊसूद दही करून घ्यायचं. चांगलं असं फेटत राहायचं. बघा, आता आपलं दही चांगलं फेटून झालं आहे. आपलं दही तयार आहे. मग आता हे पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये वडे भिजत टाकले, त्यात थोडंसं हिंग टाकायचा आणि 5 ते 6 मिनटं ठेवायचं. हे फेटलेलं दही, ते पुदिन्याची चटणी, चिंच गुळाची चटणी, हे मिरची चाट मसाला. आता आपण एक प्लेट घेऊ. प्लेटमध्ये आपण सगळे पाण्यातले वडे काढून घेऊ. असं हातावर ठेवायचा आणि असं हलक्या हाताने वडा दाबायचा, जास्त दाबायचं नाही. सगळे आपण वडे पाण्यातनं बाहेर काढून घेऊ. आता हे वड्यांवरती दही घालायचं. दही घातलं की आपण त्यावरती असं चांगलं चौकून दही घालून घ्यायचं. आता त्यावर पुदिन्याची चटणी, हे गोड चटणी, चिंचगुळा चटणी, हे खट्टी मिठी, त्याच्यावर चाट मसाला, मिरची पावडर. बघा, आपली दहीवडे रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. बाकी ती मऊ दहीवडे झाले आहेत. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.